यानंतरचा संघ लक्ष्मण नाईक तांडा वर्सेस जय बिरसा काठोडा गाव. बोनस पॉइंट मिळालेले आहे औंढा या संघाला. बघू पाझर तांडा या संघाचा खेळाडू जर्सी नंबर 7 असलेला उत्कृष्ट असा प्रयत्न बोनस घेण्याचा.
बोनस एरवी चालते, बोनसच मॅच करतात लोक, जास्त काही करायची गरज नाही रे पुढे.
आकाश भांडे उत्कृष्ट असा खेळाडू.
समजे मॅच स्लो करतात.
बघू पाझर तांडा या संघाचा खेळाडू काय प्रयत्न करतोय आपल्या संघासाठी. जर्सी नंबर 9 असलेला आणि सामन्याची चांगली सुरस आहा हा उत्कृष्ट असा औंढा नागनाथ या संघाचा खेळाडू उत्कृष्ट अशा संघाला बोनसवर चांगला प्रयत्न प्रत्येक वेळेस आणि हा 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 बोनस प्लस 1 पॉइंट. उत्कृष्ट अशी रेड.
कॉम्बिनेशन जमना चली वाटायला सर. अरे चिडायला नंबर नाही वाटायला.
औंढा नागनाथ या संघाचा खेळाडू जर्सी नंबर 8 असलेला आणि रेड मध्ये 1 पॉइंट घेऊन आपल्या तंबूत परत. बघू पाझर तांड्याचा हा खेळाडू काय आपल्या संघासाठी प्रयत्न करतोय. लेफ्ट हँड दिसतोय हा खेळाडू आणि हा खेळाडूने चांगला एक गडी बाद करून आपल्या संघात परत.
लय स्लो चालायला राव.
औंढा नागनाथ या संघाचा खेळाडू जर्सी नंबर 8 असलेला बघू आपल्या संघासाठी काय प्रयत्न करतोय.
मागं घ्यायला पाहिजे.
यानंतरचा संघ लक्ष्मण नाईक तांडा वर्सेस बिरसा मुंडा संघ काठोडा गाव.
अशा ह्याच्यात माग घ्यायला पाहिजे, त्यानंतर डिफेन्स म्हणणार.
आणि 2 पॉइंट घेऊन चांगला आपल्या संघात परत आलेला गडी. आणि हा पाझर तांड्याचा जर्सी नंबर 9 असलेला खेळाडू. अरे अरे, 2 पॉइंट पाझर तांडा.
एकटंच काढते कर मॅच.
औंढा नागनाथ येथील पंचक्रोशीतील नाव गाजलेला असा खेळाडू आकाश भांडे, जर्सी नंबर 8 असलेला खेळाडू, उत्कृष्ट अशी रेड, अष्टपैलू खेळाडू आणि चांगल्या 2 पॉइंट घेऊन आपल्या संघाला गुणाचा भरघोस गुण प्राप्त करून देण्या.
कर म्हणा साई स्पोर्ट्स.
उत्कृष्ट अशी पकड, जर्सी नंबर 10 औंढा नागनाथ.
एकटंच काढायला म्हणलं दुसऱ्याला मारायची गरजच कुठे आहे?
बघू जर्सी नंबर 8 असलेला खेळाडू औंढा नागनाथ या संघाचा खेळाडू आणि हा गडी बाद. 3 पॉइंट औंढा नागनाथ या संघाला. पाझर तांडा या संघाचा खेळाडू. आहा, उत्कृष्ट असे खेळ मारण्याचा प्रयत्न. अरे रे रे रे, रेडर आउट. औंढा नागनाथ या संघाचा खेळाडू, या पंचक्रोशीत नाव गाजलेला असलेला खेळाडू जर्सी
सापडायचं पाहिजे रे. टीम कशी बघ नाही, सापडायचं पाहिजे. डिफेन्स आणायला लागला. ते ना उभं तसे राहिले की शिकलो, कोणाला पॉईंट लागा, बोनसच घ्यायला तरी
पाझर तांडा या संघाचा खेळाडू. बघू आपल्या संघासाठी काय करतोय. आणि अरे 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 रे, दमाना फेका रे, बाजूला माणसं बसलेले आहे, माणसावर फेकावे जेणेकरून माणसं बाहेर जातील.
दुसऱ्याला जायची गरजच नाही.
अरे रे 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 रेडर सेफ. पाझर तांड्याचा खेळाडू जर्सी नंबर 9 बघू आपल्या संघासाठी काय प्रयत्न करतोय. बोनस अवेलेबल आहे, काय करतोय, बोनस घेतोय का गुण घेतोय बघू. ओहो, प्रयत्न चांगला होता. आणि हा ग्राउंड चेंज. दोन्ही संघाचे गुण. औंढा नागनाथ या संघाचा गुण झालेले आहेत 18 आणि पाझर तांडा या संघाचे गुण झालेले आहेत 4.
कॅमेरा कसा मारायला बघ की ब्लर.
अरे मागच्या सामन्यावर वन साइड चालतंय का काय,
4 वर्ष 18.
बघू काय होतंय काय नाही.
एक सुद्धा दुसऱ्यानं मारली नाही का नाही शरीर.
लक्ष्मण नाईक तांडा वर्सेस बिरसा मुंडा गाव काठोडा, दोन्ही संघाने जर्स्या टाकून आपापल्या मैदानाकडे यावे. पाझर तांडाचा जर्सी नंबर 04 हा खेळाडू बघू, लेफ्ट हँड आहे, काय करतोय आपल्या संघासाठी लेफ्ट हँड, प्रयत्न चांगला होता. बघू आपल्या संघासाठी काय गुण प्राप्त करून देतो. आणि हा उत्कृष्ट अशी पकड. अरे बस झाले रे बाबा. औंढा नागनाथ एक नंबरचा रेडर, औंढा नागनाथ या संघाचा एक नंबरचा रेडर आहे हा, 8 नंबर जर्सी असलेला. बघू आपल्या संघाला काय करतोय आणि गुण घेऊन तंबूत परत. लक्ष्मण नाईक तांडा वर्सेस काठोडा गाव, दोन्ही संघ तयार होऊन मैदानाकडे यावे.
लावलं नाही बरं लागतंय रे.
पाझर तांड्याचा 9 नंबर जर्सी असलेला खेळाडू बघू आपल्या संघासाठी काय करतोय.
हलक्यात घ्यायला. एरी टॅकल एरी होतात कशा वन साइड करतात.
बोनस घेण्याचा प्रयत्न पण
0 पॉईंट करतात हेला.
थोडा डगमगलेला आहे.
टीटी खेळणार चालले तरी. हा एरी जाता इथे एरी ब्लॉक झाला असं केलं नाही.
असं जिकायला वाटायला तुम्ही
वन साइड मॅच झाली की रे अशी कशी.
या औंढा नागनाथ या पंचक्रोशीत नाव गाजलेला खेळाडू, अष्टपैलू, उत्कृष्ट असा रेडर. बघू या संघाला, अरे रे रे रे, एक घेऊन गुण घेऊन संघात परत. रेडर आहेत पाझर तांडा या संघाचा जर्सी नंबर 9.
हा तू का 700 रुपये एंट्री फी आहे. एक सुद्धा 15 बाय 20चा ठेवला नाही. 15 बाय 10चा. हातले दुखायला की.
पिंपळदरी वर्सेस कामती तांडा या दोन्ही संघाने जर्सी टाकून मैदानाकडे यावे. बोनस पॉइंट भेटलेला आहे. अरे रे रे, वन साइड मॅच होत चाललेला रे बाबा. अरे प्रयत्न करा रे, जेवढे होतील तेवढे प्रयत्न करा. आपल्या पंचक्रोशीत नाव गाजलेला खेळाडू. शेवटचे 4 मिनिट बाकी आहेत. बघू आता वेळ. पाझर तांड्याचा खेळाडू, हाईटनं चांगला दणदकट असलेला खेळाडू आपल्या संघाला काय गुण प्राप्त करून देतो. अरे वन साइड मॅच होत आहे असं वाटतंय आम्हाला.
ते टाइम झाला वाटेल.
वेळ वाया घालत जर्सी नंबर 8 औंधा नागनाथ. पाझर तांड्याचा जर्सी नंबर 9 असलेला खेळाडू. बघू आपल्या संघाला काय. अरे अरे एक पॉइंट पाझर तांडा. जर्सी नंबर 8. उत्कृष्ट अशी पकड आणि या संघाकडून पहिल्यांदाच हा रेडर पकडण्यात आलेला आहे. बघू आता पाझर तांड्यातला जर्सी नंबर 9 असलेला खेळाडू काय प्रयत्न करतोय आपल्या संघासाठी. मस्त मस्त प्रयत्न चांगला होता.
पहिलेच बाहेर फिरले की रे.
देवीदास राठोड यांनी बेस्ट कॉमेडी म्हणून 11 रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
पहिलेच भरले बघ.
खूप खूप धन्यवाद.
ये बघ, ये बघ. पहिला कसं रे, अवघड आहे मग.
चल लावलोय, टाइम झाला. गेला ते मॅच झाल्या असता आतापर्यंत, आहे का नाही? पावसानं घोटाळा नसेल.
जर्सी नंबर 9 असलेला खेळाडू, चांगला प्रयत्न होता, असफल. छोटा पॅकेट बडा धमाका. बघू हा प्रयत्न. अर दमाना रे, लहान आहे थोडा.
अरे काय आहे? अरे को जे नाही ते पलीकडे जायला ना.
दोन घेतले ना आता.
तीन आहेत.
औंढा नागनाथ हा संघ विजय झालेला आहे. यानंतरचा संघ लक्ष्मण नाईक तांडा वर्सेस काठोडा गाव. दोन्ही संघ मैदानात यावे.
ऑब्जेक्शनची सेटलमेंट.
हा शेवटचा पुकार आहे त्या संघाला.